रामकृष्ण हरी मॅडम.
तुमचं नाव सांगा, तुम्ही कुठून आहात ते सांगा, आरोग्य पंढरीत येऊन किती दिवस झाले आणि आपली ओळख काय आणि रिझल्ट काय आला तुम्हाला?
हो, माझं नाव शितल जाधव, मी पुण्यावरून आहे आणि मला या फॅमिलीत येऊन 1 वर्षाला 10 महिने तरी झाले आणि 10 महिन्या म्हणजे 3 महिन्यामध्ये माझं 22 kg weight loss झालं. त्याच्यानंतर आता 2 महिने झाले मी प्रेग्नेंट आहे आणि मला हा खूप छान रिझल्ट आलेला आहे मॅडम.
तुम्ही
मला किती पहिला मुलगा 9 वर्षाचा आहे माझा. 9 वर्ष झाल्यानंतर प्रेग्नन्सी राहत नव्हती मला. 3 ते 4 महिन्यानंतर हे आपला आहार, वुमन चॉईस टॅबलेट वगैरे घेतल्यानंतर मला परत सेकंड प्रेग्नन्सी राहिलेली आहे.
म्हणजे बघा, आपण म्हणतो पीसीओडीचा प्रॉब्लेम हा फर्स्ट बेबीला होत असतो किंवा तो त्रास होतो, पण यांना सेकंड बेबीला तो प्रॉब्लेम झाला. यांचा पहिला मुलगा 9 वर्षाचा आहे आणि यांना दिवस राहत नव्हते आणि आता तुम्हाला दुसरा महिना स्टार्ट झालेला आहे.
नाही, तिसरा महिना आहे मॅडम.
तिसरा महिना चालू झालेला आहे. यस, तर हे कशामुळे शक्य झालं? जी प्रेग्नन्सी तुम्हाला वाटलं होतं का 9 वर्षानंतर की नाही बाबा, आता मला दिवस राहू शकता किंवा ठेवायचे?
वाटलं नव्हतं, वाटलं नव्हतं मॅडम. मी आशा सोडून दिली होती, आहे एक तरी म्हणून, पण काय विश्वास नव्हता की असं होईल नंतर म्हणून.
वाव, खूप छान. आनंदी आहात का हो?
खूप हॅपी आहे मॅडम.
म्हणजे विचार नव्हता केला ते सरप्राईज तुम्हाला या आरोग्य पंढरीत मिळालं.
हो मॅडम, विचार नव्हता केलेला, सरप्राईज मिळालेलं आहे मला हे.
वाव, खूप छान, खूप छान. खूप आनंद वाटला आम्हाला पण की हे सरप्राईज तुम्हाला मिळालं. आपली ओळख कशी झाली हो?
माझी आणि मॅडम तुमची ओळख इंस्टाग्राम वरून झालेली आहे.
बघा, ह्या मॅडम पुण्याच्या आहे, यांची माझी ओळख इंस्टाग्रामवरनं झाली. तब्बल 3 महिन्यात 22 किलो वजन कमी केलं मॅडम. आणि त्यानंतर तुम्ही आहार सोडला होता का हो? सकस संतुलित आहार स्टार्ट आहे की सोडला होता मध्यंतरी?
हो मॅडम, 3 महिने झाल्यानंतर मी आहार कमीत कमी 4 महिने झालं सोडलेला आहे. 4 ते 5 महिने झालं सोडलेलं आहे. माझं एकही किलो वजन नाही वाढलेलं.
वाव, अमेझिंग.
आता प्रेग्नेंट राहिल्यापासून 2 महिन्यात 1 किलो वजन वाढले.
वाव, नक्की. आणि आता मला एक सांगा, प्रेग्नेन्सीमध्ये तुम्ही आहार स्टार्ट केला का हो?
नाही मॅडम, करायचंय, थोडं पेमेंटचा प्रॉब्लेम झालाय म्हणून थांबली.
येस, पण तुम्हाला मी काय सांगितलं, आहार स्टार्ट करा, बरोबर की नाही? 9 महिने.
हो मॅडम, करायचंय आहार स्टार्ट.
येस, चला.
स्ट्रॉंग बेबी बनवायचे.
येस, नक्कीच. डायनो डायनो गर्ल बनवायची, डायनो बॉय बनवायचे आपल्याला. येस, तर खरंच खूप छान, खूप सुंदर असा रिझल्ट तुमचा येणार आहे आणि तुमचा रिझल्ट ऐकून आम्हालाही खूप आनंद झाला. हे सगळं कशामुळे शक्य?